आज मी तुम्हाला सांगणार आहे शुक्रवारी करायचे तांदळाचे तोडगे आणि उपाय. नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हिंदू धर्मात आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित मानला जातो. यापैकी शुक्रवार हा धनाची देवी लक्ष्मीला समर्पित आहे. तसेच हा दिवस शुक्र ग्रहाशी देखील संबंधित आहे. अशा परिस्थितीत ज्योतिषशास्त्रात शुक्रवारचे काही उपाय देखील सांगितले आहेत, जे पद्धतशीरपणे केल्याने व्यक्तीच्या पैशाची कमतरता दूर होऊ शकते आणि संपत्ती वाढते. यापैकी आम्ही तुम्हाला तांदळाचे काही असे उपाय आणि तोडगे सांगणार आहोत, ज्याचा अवलंब केल्याने तुम्ही जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्त होऊ शकता आणि देवी लक्ष्मी घरात वास करते. शुक्रवारी करायचे तांदळाचे विशेष उपाय आणि तोडगे सविस्तरपणे आपण जाणून घेऊया. शुक्रवारी पांढऱ्या वस्तूचे दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही शुक्रवारी एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तीला तांदूळ दान केले तर ते पुण्यपूर्ण परिणाम देऊ शकते. असे मानले जाते की शुक्रवारी तांदूळ दान केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख शांती येते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळतो. शुक्रवारी हा उपाय केल्यास जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास सुरुवात होते आणि सकारात्मकता वाढते. जर तुमच्या आयुष्यात वारंवार समस्या येत असतील तर तुम्ही शुक्रवारी एक खास उपाय करून पाहू शकता. यासाठी आंघोळ करा आणि स्वच्छ कपडे घाला आणि विधीपूर्वक देवी लक्ष्मीची पूजा करा. तसेच लाल कपड्यात मूठभर अख्खे तांदूळ आणि आणि पाच किंवा सात पिवळ्या कवड्या ठेवा. आता त्याचा एक गट्टा बनवून मंदिरात ठेवा. शुक्रवारी हा उपाय करणे खूप फलदायी मानले जाते. असे केल्याने जीवनात येणारे अडथळे दूर होतात आणि यश मिळते. तसेच बिघडलेले कामही पूर्ण होऊ लागते. शुक्रवारी संध्याकाळी देवी लक्ष्मीची पद्धतशीर पूजा करा आणि आरती करा. तसेच यावेळी लाल कपड्यात काही तांदूळ, केशर आणि गुलाबी फुले ठेवा आणि ती बांधा. आता हा गट्टा मंदिरात ठेवा. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिरात पूजा करा आणि बांधलेला गट्टा उचलून तुमच्या तिजोरीत ठेवा. तुम्ही हा गट्टा पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवू शकता. असे केल्याने घराची आर्थिक स्थिती मजबूत होते आणि पैशाची कमतरता देखील दूर होऊ शकते. शुक्रवारी हा उपाय केल्यास आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होते आणि घरात लक्ष्मीचा वास करते. जीवनातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, घरात आनंद आणण्यासाठी तुम्ही शुक्रवारी एक छोटासा उपाय करू शकता. यासाठी तांदळाची खीर बनवा आणि ती देवी लक्ष्मीला अर्पण करा आणि विधीपूर्वक तिची पूजा करा. तसेच ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हा उपाय केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिची कृपा कुटुंबातील सदस्यावर राहते. असे केल्याने नोकरी आणि उद्योगधंद्यात जीवनात यशाचे नवीन मार्ग उघडू लागतात. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओम नमः शिवाय.